जालना तालुक्यातील वंजार उमरद गावात अर्पिता रावसाहेब वाघ या तरुणीचा मध्यरात्री 2 वाजता मृत्यू झाला. कुटुंबियांनी केवळ 2 तासानंतर पहाटे 4 वाजता तिचा अंत्यविधी उरकून घेतल्याने पोलिसांना संशय आला. खबर मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा स्मशानभूमीत धावून गेले. तेव्हा मृतदेह जळत होता. चौकशीत अर्पिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती कुटुंबियांनी पोलिसांना दिली. मात्र आत्महत्येनंतर पोलिसांना न कळवता परस्पर अंत्यविधी केल्याने पोलिसांनी अर्पिताचे वडील व दोन भावांना चौकशीसाठी ताब्यात घेतले.
त्याची इन्व्हेस्टिगेशन काय आहे?
वंजार उमरद नावाचं गाव आहे जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत. तिथे सकाळी पोलिसांना अशी माहिती भेटली होती की रात्रीमध्ये एक मुलीचा, यंग 21 जवळपास वयाची मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि ते कुठलेच पोलिसाला न सांगता रात्रीमध्ये त्याच्या कुटुंबाने अंत्यविधी पण केली. अशी माहिती भेटल्यावर लगेच सकाळी तालुका जालनाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि सर्व सिनियर अधिकारी घटनास्थळी गेले, सगळा तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीमची डॉग स्क्वॉड सगळी हेल्प घेतलेली आहे. जो काही अंत्यविधीनंतर अवशेषमधून काही सॅम्पल्स वगैरे DNA साठी घेण्याचा, तसेच घरामध्ये सगळ्या फॉरेन्सिक पुराव्याच्या दृष्टिकोनातून पुरावे गोळा पोलिसांनी केलेले आहेत. आणि पुढे याच्यामध्ये आता एक आकस्मिक अननॅचरल डेथची तक्रार, जो जुना CrPC 174 म्हणायचा AD, ती दाखल केलेली आहे. तसेच जो काहीही पुरावा पोलिसाला न सांगता नष्ट केला आहे किंवा प्रेतचा अंत्यविधी केला आहे, त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि पुढचा आता तपास याच्यामध्ये नेमकं कारण काय, कशामुळे झाली आणि काय फाऊल प्ले आहे का, ते सगळ्याची तपास आम्ही करत आहोत.
सर, बॉडीची विल्हेवाट लावण्यात आली, याविषयी एक वेगळा गुन्हा दाखल होणार का?
हो, याच्या दाखल झाली आहे, त्याचा वेगळा गुन्हा दाखल होणार. आणि नेमकं कारण काय मृत्यूचा, नॅचरल कारण आहे, सुसाईड आहे किंवा काय फाऊल प्ले आहे, म्हणजे ते सगळ्या अँगलने आता आम्ही तपास करणार.